सर्वजण ज्या भावनेतून आज या ठिकाणी आणि या सभागृहामध्ये एकत्र जमला, माझी आपणा सर्वांना फक्त एवढीच विनंती आहे की तुम्ही ज्या भावनेतून इथे एकत्र जमला ती फक्त या सभागृहापुरती मर्यादित न ठेवता तुम्हाला आम्हाला सर्वांना या सभागृहातून जात असताना, इथून जाताना एक संकल्प करण्याची गरज आहे की मी ज्या गावात राहतो, मी ज्या वाडीत राहतो, मी ज्या वस्तीत राहतो, त्या वस्तीमध्ये जाऊन त्या ठिकाणी जे 7 डिसेंबरला होणारं जे मतदान आहे, हे मतदान एखादा खासदार निवडून देण्यासाठी नाही, हे मतदान देशासाठी असणारं मतदान आहे. तुमचं, आमचं आणि आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य ठरवणारं मतदान आहे. हे तुम्हाला आम्हाला सर्वांना लोकांपर्यंत पटवून सांगणं, प्रत्येक माणूस या सभागृहामध्ये असणारा की जो गेली अनेक वर्ष ज्या समाजामध्ये वावरतोय, ज्या परिसरामध्ये वावरतोय, त्याच्यावरती विश्वास ठेवणारे असंख्य या भागातील असणारे नागरिक आहेत, असंख्य मतदार आहेत. या सर्वांना पटवून देणं की कुठेही भावनिक आव्हानांना बळी पडू नका. कोणीतरी येईल आणि आपली दिशाभूल करेल, जाती, धर्म या सर्व गोष्टींमध्ये आपल्याला गुरफटून टाकेल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्हाला सर्वांना आपल्या विश्वासातील असणाऱ्या प्रमुखांपर्यंत, आपल्यावरती विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक मतदारापर्यंत घरी जाऊन त्यांना समजून सांगणं की हे मतदान जे आहे हे मतदान देशासाठी असणारं मतदान आहे. एक गोष्ट तुम्ही आम्ही सर्वजण पाहता, 2.5 वर्ष करोना आणि या करोनामध्ये तुम्ही आपण सर्वांनी पाहिलं असेल की आपण सर्वजण घरीच बसलेलो असायचो, परंतु या देशातील एकही व्यक्ती घरी बसलेला असताना सुद्धा एकही व्यक्ती अन्नाविना राहिला नाही.
हे जी किमया आहे, ही किमया कोणी करून दाखवली, तर ती ही किमया करून दाखवली ती फक्त ना फक्त आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी करून दाखवली. तुम्ही पाहत असाल, टीव्हीवरती नेहमी पाहायचो की भारत देशातली असणारी परिस्थिती, 130 कोटी आपली असणारी लोकसंख्या, त्यापैकी सामान्य माणूस की ज्याला ही अडचण भासू शकते अशा 80 कोटी लोकांना मोफत धान्य एकही पैसे न देता त्यांच्या घरपोच करणं हे आदरणीय पंतप्रधानांनी केलं. आपण टीव्हीवरती पाहिलं, आपल्या बाजूचे असणारे सर्व देश पाहत होतो, पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, हे बाजूच्या देशांबद्दल मी यासाठी म्हणतो आहे की या बाजूच्या देशांमध्ये अन्नासाठी त्या ठिकाणी रणकंदन मांडलं होतं. लोक भुकेसाठी एक दुसऱ्याचा जीव घ्यायला लागले होते, परंतु आपल्या देशामध्ये अतिशय शांतपणे या करोनाच्या महामारीवरती आपल्याला मात कशी करता येऊ शकते यासाठी प्रयत्न जर कोणी करत होता तर तो एकमेव व्यक्ती होता आणि तो म्हणजे आपला कुटुंब प्रमुख म्हणून, तुमची आमची सर्वांची जबाबदारी म्हणून एकमेव व्यक्ती, आणि ते म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. आरोग्याची व्यवस्था, तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहता, ग्रामीण भागांमध्ये हॉस्पिटल्स नाहीत, डॉक्टर्स अवेलेबल नव्हते, परंतु या सर्वांसाठी काय करता येऊ शकतं? पहिल्या टप्प्यामध्ये सर्वांना लागणाऱ्या सर्व औषधं मोफत. आपल्याला तुम्ही पाहिलं असेल, साध्या साध्या प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मोफत मिळत होत्या. आपल्याला तोंडाला लावणारं मास्क सुद्धा उपलब्ध करून दिलं जात होतं, ग्रामपंचायतीत दिलं जात होतं. हे सर्व करत असताना लस निर्माण करणं ही सर्वात मोठी असणारी चॅलेंज या देशावरती होतं. आदरणीय पंतप्रधानांनी लस तर तयार केली, परंतु या देशातील असणाऱ्या प्रत्येकाला ही लस मोफत मिळाली पाहिजे यासाठी सुद्धा तरतूद केली. तुम्ही आम्ही सर्वजण आज जे श्वास घेतोय, आज तुम्ही आणि माझे आम्ही सगळीजण इथे सभागृहात आहोत किंवा आज सभागृहाच्या बाहेर असणारा प्रत्येक जण किंवा आज जो निवडणुकीला आमच्या समोर विरोधी पक्षात उभा असलेला प्रत्येक तो उमेदवार हाही श्वास जो घेतोय, हा श्वास घेतोय तो नरेंद्र मोदीजींनी त्यावेळेला केलेली मोफत लस आणि त्यामुळे आपल्या सर्वांचे प्राण वाचले, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. हे आपण लोकांना पटवून दिलं पाहिजे, लोकांना पटवून सांगितलं पाहिजे. हे सोपं काम नाही आहे. जगभरामध्ये असणारी परिस्थिती, तिथे असणारी लोकांची परिस्थिती आणि आपल्या देशामध्ये ज्या पद्धतीने या सर्व परिस्थितीवरती मात करणं हे आदरणीय पंतप्रधानांनी केलं. काही मोजक्याच गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही आम्ही सर्वजण ग्रामीण भागामध्ये राहतो. 2014च्या अगोदरचा काळ आठवा. 2014च्या अगोदर ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल, आपल्याकडे लाईन ही 6 ते 8 तास लोड शेडिंग होती. 6 ते 8 तास लोड शेडिंग असणारा देश हा भारत देश होता. परंतु आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी काय किमया केली तर या देशामध्ये विजेचं उत्पादन जे 45% होत होतं, आज या विजेच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ करण्याचं काम केलं. आज जेवढी मागणी आहे, जेवढी मागणी आहे तेवढा पुरवठा या पद्धतीने 85% उत्पादन या देशामध्ये विजेच्या माध्यमातून करण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी. तुम्ही आम्ही सर्वजण आज अतिशय चांगली पंख्याची हवा खाताय, कुठेतरी कोणीतरी एसी मध्ये छानपैकी थंडगार हवा खातोय. हे शक्य नव्हतं. 8 वर्षा अगोदर, 10 वर्षा अगोदर आठवा, तुम्हाला आम्हाला सर्वांना या उन्हाळ्याच्या काळामध्ये दुपारची वेळ ही कशा पद्धतीने घालवावी लागत होती किंवा रात्रीची वेळ अंधारात आपण कसे जगत होतो हे आपण आठवणं गरजेचं आहे. आपण तर आठवायचंच आहे, परंतु त्या प्रत्येक आपल्या विश्वासातील असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सुद्धा हे समजून सांगणं गरजेचं आहे की आठवा तो काळ, की हा जो झालेला बदल आहे, हा बदल हा सोपा बदल नाही आहे. यासाठी काय करावं लागलं हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलं पाहिजे. तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलं पाहिजे की काय झालं आणि कशामुळे झालं हेही लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. अनेक गोष्टी सांगता येऊ शकतात की हा सगळ्याचा सगळा मतदारसंघ जो आहे, या मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर मधली कामं सुरू झाली. आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून काम करत होते आणि आता या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे, आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वाचं सरकार आल्यापासून हा तुमचा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये सुद्धा प्रत्येक रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून या रस्त्यांना मोठ्या प्रमाणात निधी देण्याचं काम हे सुद्धा करण्यात आलं. हे सोपं काम नाहीये. या सर्व गोष्टी करण्यासाठी कुठेतरी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इच्छाशक्ती असणं अत्यंत गरजेचं आहे. इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे की सामान्य माणसाला आवश्यकता आहे. गावागावामध्ये रस्त्यांचं जाळं अतिशय चांगलं असलं पाहिजे. मुंबई गोवा तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिला असेल, हा मुंबई गोवा हायवे वर्षानुवर्ष होत नव्हता, परंतु आम्ही आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या सरकारच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी माझ्याकडे आली. तुम्ही पाहताय की हा रस्ता सुद्धा, हा तुम्ही पाहताय की हा रस्ता सुद्धा अतिशय चांगल्या स्थितीमध्ये मुंबई गोवा झालाय, हे सुद्धा तुम्हाला आम्हाला सर्वांना सांगणं गरजेचं आहे. कुठे गेले पूर्वीची सर्व मंडळी, कुठे गेली? वर्षानुवर्ष प्रतिनिधित्व करत होती, परंतु या सगळ्यांनी या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष केलं होतं. परंतु ही सर्व गोष्टी इच्छाशक्ती असल्यामुळे या सगळ्या गोष्टी होऊ शकल्या. तुमच्या गावांमध्ये असणारा प्रत्येक जण अनेक गोष्टी सांगता येऊ शकतात. 14 वित्त आयोगाचे पैसे हे डायरेक्ट तुमच्या ग्रामपंचायतीत यायला सुरुवात झाली, त्यामुळे गावातील असणाऱ्या प्रत्येक गोष्टीला विकासाची आस मिळायला सुरुवात झाली. हे सोपं काम नाहीये. गावातील असणारी अंगणवाडी सेविका असेल किंवा तो गावातील असणारा पोलीस पाटील असेल, एकदा कधीतरी त्याच्याकडे जा. वर्षानुवर्ष आंदोलन करणारे ही सर्व मंडळी आताच्या या सरकारच्या माध्यमातून या दोघांच्या सुद्धा मानधनामध्ये वाढ करण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते या सरकारने केलं. त्यामुळे सरकार सामान्य माणसाचं सरकार आहे. अनेक गोष्टी सांगता येऊ शकतील. या देशामध्ये जवळजवळ 1800 पेक्षा जास्त योजना या सरकारच्या माध्यमातून कार्यान्वित आहे. 1800 योजना आणि या योजनांचे लाभार्थी या संपूर्ण देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत की जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त जण याचे लाभार्थी झाले. कोणाला तरी गॅस मिळतोय, कोणाला तरी पाणी घरपोच झालाय. प्रत्येक गोष्ट करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी.
एखाद्याला विचारलं पाहिजे की तुमच्यासाठी, सामान्य माणसासाठी प्रत्येकासाठी झटणारा, देशासाठी झटणारा, 24 तासापैकी 18 तास सातत्याने जनतेला काय आवश्यक आहे त्याचा विचार करणारा असा पंतप्रधान या देशाला आवश्यक आहे आणि तो म्हणजे नरेंद्र दामोदरदास मोदी, हे आपण लोकांपर्यंत समजून सांगितलं पाहिजे. मला खात्री आहे की या सभागृहामधील असणारा प्रत्येक जण त्या भावनेचा आहे. आपण सर्वजण हे नरेंद्र मोदीजींना मतदान करणार आहात. या भागातून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे साहेब हे उभे आहेत. त्यांची निशाणी निशाणीची घड्याळ आहे. महायुतीमध्ये 3 चिन्ह आहेत, कुठेतरी कमळ आहे, कुठेतरी धनुष्यबाण आहे आणि कुठेतरी हे अशा पद्धतीचं असणारं घड्याळ आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या ठिकाणी या रायगड लोकसभेमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना जात असताना मनात पूर्णच्या पूर्ण फुंगाट बांधून गेलं पाहिजे की आपलं मत घड्याळावरती ज्या वेळेला जाणार आहे ते डायरेक्ट नरेंद्र मोदींना जाणार आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे एवढ्या वर्षामध्ये, या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींनी केलेला प्रत्येक काम आणि या कामाची आपल्याला जर पोच पावती द्यायची असेल तर तुम्हाला आपलं मतदान हे घड्याळावरती देणं, सुनील तटकरेजींना देणं, 7 डिसेंबरला हे देणं हे अत्यंत गरजेचं आहे. मला खात्री आहे इथला असणारा प्रत्येक जण हा गावागावामध्ये, आपल्या वाडी वस्तीमध्ये आपली भूमिका जी आहे, आपली स्वतःची भूमिका ही आपल्या विश्वासातील असणाऱ्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध राहील याची मला पूर्ण खात्री आहे. पुन्हा एकदा माझ्याबरोबर, माझ्या पक्षाबरोबर, राजकीय प्रवाहाबरोबर जी जी मंडळी जोडली गेली त्या सर्वांचं मी खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.